नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते महिब्या आणि धनाजी तात्यांच्या सर्जा या जोडीनं आणि आजच्या आणेवाडीच्या मैदानाची, पारंपरिक मैदानाची अ, फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली ही जोडी. तर दादा, पहिल्यांदा अभिनंदन. क कशा पद्धतीनं आजचं पायऱ्याचं नियोजन, मैदान कशा पद्धतीने झालं, काय सांगाल त्याबद्दल?
आमचा परवा दिवशी फोन आला होता त्यांना, मैदान हे करूया म्हणून, हे मैदान करायचं ठरलं.
बर. अ, आज एका अर्थाने महिब्याचं comeback झालं म्हणावं लागेल.
गाडी चांगली पळाली. हो, comeback झालं.
आणि अ, काय सांगाल कशा पद्धतीने जोडी पाहिली, कारण सेमी ही कडन होती आणि सर्व पब्लिकचं लक्ष लागलेलं या गाडीकडं, कशा पद्धतीने पळते, काय सांगाल ते?
हो, गाडी चांगलीच पळाली, कारण गटालाच गाडीचा अंदाज आला होता. गाडी गटाला उजव्याकडे सर्जाव पळाली.
बर.
शिमीला महिब्या आली तरी आम्हाला गॅरंटी होती गाडी चांगलीच पळणार, कारण गाडी दाबादाबी होत नव्हती अजिबात, एकदम सरळच पळत होती गाडी.
बर.
त्यामुळे गाडी चांगलीच पळाली. तिन्ही फेऱ्यामधनं कडनच पळाली.
अ, आबा, अ, तुमच्याकडे येतो. अ, बरेच अ, दिवस झाले अ, महिब्या अ, म्हणजे प चांगला प स्पीड धरत होता, फक्त फायनलचा गुलाल अ, महत्वाचा होता त्याच्यासाठी, काय सांगाल त्याबद्दल?
फायनलला बैल राहतच होता, थोडी बैलांचं कमी जास्त होण्यामुळं आता वंडात राहिला.
बर.
पोळ्यात जरा बैल बागडानं फाटी सोडली, त्याच्यामुळं फसलं होतं, नाही आता फायनलला राहतेच बैल. आता
डबल तास पडल्यामुळे बैल फसला.
बर.
जरा इकडं तिकडं होण्यात गेलं ते थोडं कमी जास्त राहणार सुट्टीत ह्यात, त्याला एवढं काय आहे तेव्हा.
बर.
पण दोन्ही कडनं गाडी पळाली ही महत्वाचं झालं.
अ, अ, आजचं जे नियोजन, सर्जा आणि महिब्याची जोडी यापूर्वी पाहिलेली का, कसं काय?
नाही नाही, आज पहिल्यांदाच पळाला.
पहिल्यांदाच पाहिली. काय काय वेगळेपण आणि वैशिष्ट्य पण वाटलं कसं?
वेगळं म्हणजे आपल्याला एक अंदाज आहे गाडी चांगली पळेल, दोन्हीकडे जी बैल आहेत, म्हणून ही तात्यासनी मी फोन केला, तात्या होय म्हणले.
बर.
मग आम्ही ह्या मैदानाचं नियोजन घातलं. इथून पुढे बी अजून पळेल गाडी ह्या दोन्हीची.
आणि आबा, तुमचं म्हटलं तर पहिल्यापासून महिब्यावर लय जीव तुमचा, म्हणजे अ, अक्षरशः ठाकूर आणि महिब्या तुमचं एक अ, म्हणजे काळीजच आहे म्हणावं लागेल, काय सांगाल त्याबद्दल?
हो, पहिल्यापासून तर बैलाने जीव पाहिजेच कुणा जरी असली तरी. आज तात्यांची बैल, तात्यांचा जीव आहे, संदीपचा जीव आहे, प्रत्येक माणूस हे बैल आहे, ही जीव लावूनच करते सगळी.
बर. अ, अक्षरशः ज्यावेळेस अ, महिब्या आपला आजारी होता त्यावेळेस तुम्ही पण अ, सरांना फोन लावायचा, म्हणजे कशी आहे तब्येत, काय आहे तब्येत?
हा हो, सरांनी बी बरंच याप केलं, दवाखाना केला, आम्ही केलं, आम्ही दोघांनी मिळून ती कव्हर केला बैल.
बर.
आता त्यातनं उठलाय, पळतोय चांगला.
अ, कशा पद्धतीने म्हणजे त्याच्या अ, ठाकूर सोबत फेरे वगैरे दिले मला असं काय आलं मध्ये?
फेरं बिरं काय दिलं नाही बैलला, फक्त बैल बसून ठेवला, थोडा अवताला हाणला आणि चालूच केला पळा.
बर. बर. अ, आचू ड्रायव्हर पण आहेत आपल्यासोबत. आचू ड्रायव्हर, महिब्याचं आणि तुमचं नातं काय वेगळंच आहे, एक भावाभावाचं नातं आहे. आणि आज सर्जा धनाजी तात्यांचा तो एक नामांकित नंदी आहे आणि आत्ता सध्या दोन हजार चोवीस मध्ये मला वाटतंय बरेचसे फायनलचे गुलाल घेतलेत, काय सांगशील त्याबद्दल?
सर्जाची न महिब्याची गाडी चांगलीच गाडी पळाली. दोन्ही फेर गाडी कडीन कडन पळाली गाडी गाडी चांगलीच पळाली गाडी.
बर. अ, आज पहिल्यासारखं स्पीड वाटलं का सेमीला, कारण अ, आणि पब्लिकची रिॲक्शन कशा पद्धतीने होती?
स्पीड इथून पुढे जास्त स्पीड वाटणार. आता बैल रुटीनवर यायला लागला.
बर.
अ, मातीचं रान म्हटलं की महिब्या स्पीड लावतोच, काय सांगशील त्याबद्दल?
लावतो माती कटण काही विषय नाही, मातीचा आणि कटणाचा बैल ह्याच्या आधी पण कटणा बैल पळालाय, पण आम्हीच थांबून ठेवलेला बैल आजार असल्यामुळे.
बर. अ, बरेचसे बाकीचे पण मेंबर आहेत आपल्यासोबत, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
चांगली पळाली, एक नंबर गाडी पळाली आणि इथून पुढे ही सुद्धा हाय, ही सुद्धा गाडी पळेल चांगली.
बर. ए, ही प्रेक्षकांचं म्हणजे आज पारणं फेडलं या जोडीनं, काय सांगाल त्याबद्दल?
हो, आणि आमचं तात्याचं आणि आमचं संबंध घरच्याच संबंध आहे ते, त्यामुळे इथून पुढे बी गाडी चांगली पळेल आणि तुम्हाला इथून पुढे बी तुम्हाला मुलाखत घ्यायला लवकर यावं असं वाटेल तुम्हाला, हे बी तुम्हाला सांगतो.
बर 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 म्हणजे हे हा पायरा टिकून राहणार शंभर टक्के.
राहणार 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 गाडी पळाली की गाडी फोडतच नाही गाडी, तुम्हालाही माहिती आहे.
अं, दादा, अं, विजय भरपूर महत्वाचा होता, मी जास्त तुम्हाला लांब जायचं आता, मुलाखत मी थांबवेनच आता. अं, कशा पद्धतीने विजय आजचा महत्वाचा का होता, आजचा विजय काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे काय झालेलं, जास्त दिवसात आपण बैल बाहेर काढलेला, तर तातींनी मातीचं रान इथं आणि वाडीला आपला एक मित्र आहे, तो म्हणला रान सगळं फाटी म्हणजे थांबायपर्यंत माती आहे, पळायला पण माती आहे.
बर. बर.
तात्यांनी फोन केला, मातीचं रान आहे, ही गाडी चांगली पळ हाणे. तात्या म्हणलं चालेल हाना, काय अडचण नाही. मातीचं रान असल्यामुळे आपण पहिल्याच्यानं बैल बाहेर काढताना मऊ रानात काढला, सेमी पास केला की विषय सोडला आम्ही, काय अडचण नाही. पहिल्यांदा बैल गुलालात राहिला, इथनं पुढं आता नियोजन लागेल तसं वरचा नंबर होणार, काय त्याला आता कमी जास्त राहणार शंभर टक्के गुलालातलाच आहे बैल तो, पण त्याचा काय विषय नाही, ही बैल गुलालात जायचं सगळी.
आणि एकदा गुलाल पडला की शंभर टक्के म्हणजे बर.
जरा कमी जास्त नियोजन झाले तेवढं कमी जास्त राहतं, नंबरचं काय नसतंय.
नंबर काय खालचा वरचा कुठला बी येईल, पण महत्वाचं गुलालात राहणं महत्वाचं आहे.
आणि अं, दादा तुम्हाला सांगतो, आपले शिवेंद्रराजे बाबा आलेले, त्यांनी सुद्धा या जोडीची तारीफ केली. मी ती बाईट टाकणारच आहे.
नाही, मी स्वतः गेलो तिथं बाबांच्या पाशी, येतो मला म्हणलं पडले, फक्त मी फक्त जरा
हा बर.
ड्रायव्हर या की इथं तात्या इथं एक
खालचा नंबर गेल्यापाशी बाबांच्या पाशी मी गेलो नाही, तर बाबा
बर.
माणूस नाही, तुम्ही तर या की इथं आहे का नाही आमचं मग
म्हणले मी तू येतो तुझ्या गाडीत बसायला. मी.
अं, विशाल ड्रायव्हर यांची पण मुलाखत घेतलेली आहे मगाशी. काय सांगाल आजच्या comeback बद्दल आणि ही जोडी कशा पद्धतीने पळते?
चांगली एक नंबर मध्ये पळाली.
बर. अं, आणि मी मगाशी तुम्हाला तोच प्रश्न केला, अं, मैदानात वैर वैरत्व आणि मैदानाच्या बाहेर म- मैत्री, काय सांगाल त्याबद्दल?
ती काय ठरलेलं आहे आमचं, काय असेल ते आत वैर, बाहेर आल्यावर दोस्ती.
हा. आणि फायनलला आजू ड्रायव्हर बरेचसे नामांकित नंदी होते, तर काय म्हणजे क- जोडीबद्दल विश्वास आहेच पहिल्यापासून, अं, काय सांगाल म्हणजे काय चाललेलं मनामध्ये वगैरे, असं काय चर्चा वगैरे झाली का मालकांशी हे ते?
शंभर टक्के. नाही, गाडी चांगलीच पाहिली पाहिजे फायनलला, फाटी बदलून गेली नाही पाहिजे, नंबर कितवा पण होते, फायनल अंधार असतो या, त्यामुळे काय एवढं नाही.
बर. अं, ह्याच्या आधी महिब्याचं स्पीड लागत होतं, कुठं चुकत होतं म्हणजे काय अं, नेमकं पायाला त्याच्या लागलेलं, त्यातून तो बऱ्याचशा स्ट्रगलमधून बाहेर निघालेला आहे, काय सांगाल त्याबद्दल, म्हणजे काय काय दिवस अं, पाहायला?
आता त्यानं लय याप केले बैलाला, त्यामुळे आता तो आता इथून पुढे हळूहळू त्याला सूर बसणार बैलाला.
बर.
बरीचशी काळजी घेतली तुम्ही, घेतली सरांनी घेतली. अ, काय सांगाल म्हणजे कशा परिस्थितीतनं बाहेर पडला महिब्या आणि आत्ता सध्या पळतोय हे महत्वाचं आहे. काय सांगाल त्याबद्दल? हे आत्ता सध्या पब्लिकला कळणं गरजेचं आहे की काय अवस्थेतनं गेला महिब्या पाच सहा महिने?
विषय काय झाला होता, बैल आपला लहान वयात जास्त म्हणजे आदतला पुढच्या बैलांच्यावर पळाला, बरोबर का?
बर.
बैला स्पीड असल्यामुळे पैरं झालं, चांगल्या माणसाने आपल्याला बैल दिली. पण अं, जे छातीत बैलाला आदतमध्ये मार लागत होता तो आपल्याला जरा दाताकडनं बैल पुढं जास्त तर बसवून ठेवायचा असा आमचा विचार झालेला.
बर.
बैल दुसरा झाला की थांबवला, म्हणजे एक दोन तीन महिने बैल बसूनच ठेवा, एक सीझन गेला तरी चालतंय. आपल्याला बैल काय नादासाठी ठेवला आहे आपण, जास्त दिवस पळेल ह्या इच्छेनं आपण बैल दुरुस्त करूनच बाहेर काढला.
अ, म्हणजे तुमची एक प्रेम आहे त्याच्यावर आणि त्यामुळेच तुम्ही ठेवलेलं आहे बैल.
हां, तो काय आज म्हणजे लगेच पळालाच पाहिजे असा विषय ना, आमचं महिना दोन महिने तीन महिने जाऊ दे असं ठरलेलंच होतं. बैल दुरुस्त झाल्याशिवाय बाहेरच काढत नसतो.
अ, बर बर. अ, आता पहिल्यासारखं म्हणजे
आता बैल परफेक्ट झाला, काय पळून आला तीन फेरं झालं किंवा एका वेळेस चार झालं तर बैल लंगडत नाही, काय विषय नाही.
बर बर. अ,
बैलाला जो पळून गेल्यावर त्रास होत होता तो पूर्ण एक महिना नव्याण्णव टक्के बंद झाला
एक प्रकारे आनंदाचं वातावरण आहे का गोट्यावर वगैरे, सर्व मित्र परिवार आहे?
आहे. आहे बैलाला याप करूनच सरळ केला, काय विषय नाही.
बर बर बर. अ, काही सकारात्मक बा बातम्या असतात, काही निगेटिव्ह बोलतात. अ, काय म्हणजे काय अ, काय काय
तेवढं आता कसं असतंय, कमी जास्त झाल्यावर जे बोलतील त्यांनी पुढच्या मैदानात लक्ष देतच की कशामुळे काय झालेलं असतंय.
बर बर बर.
नाही, त्यानं जरा दावला आज जरा थोडंफार चुनक दावली त्यानं जरा वेळ थोडी.
बरं, बैलांचं पहिलं दाखवते ती.
मग असं काय झालं का की बाबा पायऱ्याला अडचणी आल्या त्यावेळेस बाबा? अ, हा
काय नाही, तुम्हाला एक सांग का, आपला बैल ज्यावेळी त्या म्हणजे पळायच्या म्हणजे कसं झालंय, बसून राहिला की आपल्याला पण माहिती आहे, आपण चांगल्या माणसाला फोन करताना आपला बैल परफेक्ट नियोजनातच पाहिजे, रेसल टाकून अवताला आणून सगळं करून परफेक्ट बैल.
बर
आता म्हणजे आता हे मैदान पडलं का ना आणेवाडीचे, हे मैदान पडलं आपण त्याच्या आधी बैलाची तयारी ठेवलेली, सगळं नियोजन चांगलं करून तात्यांना फोन केला आपण. तात्या म्हणलं हा ना काही विषय नाही, एका शब्दावर पायरा झाला, गाडी तीन फेरं पळून फायनल राहील.
बर. अ, आता पुढचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे काय?
पुढचा आता आपल्या बैलाचं असं नियोजन ठरवलेलंच आहे आपण की रानमोह असेल तिथंच बैल पळवायचे, एक म्हणजे एवढा सीझन तरी.
हम्म.
परत बैल आता दुरुस्त केला आपण, लगेच लय कटना गडबड करायची नाही.
तरी सर म्हणाले की अ, जरा थोडंसं अ, मातीच्या रानाला जरा आत्ता बरं पडतंय, म्हणजे जरा आत्ता पायाला लागलेलं त्याच्या.
हां, नाही त्यांचं बरोबर आहे, आजारात उठल्यामुळे बैल कसा मातीच्या रानाला हाणल्यावर आपल्याला परत काय पुढे त्रास बैलाला होणार नाही दुसऱ्या दिवशी किंवा पळाल्यावर काय झाल्यावर.
बर बर. अ, आजू ड्रायव्हर तुमच्याकडे येतो. अ, ही जोडी तुम्हाला परत पळवावीशी वाटेल काय?
शंभर टक्के पुढच्या मैदानात ही जोडी दिसेल तुम्हाला.
हां. आणि भारत आणि महिब्याची जोडी जी संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी होती, चांगली पडली ती. म्हणजे हार पराभव हे अ, कधी जिंकतो बैल कधी हारतो, पण ती जोडी प्रेक्षकांना बघायची इच्छा होती आणि ती तुम्ही इच्छा पूर्ण केली, यात समाधान आहे. काय सांगाल त्याबद्दल?
तांब्याच्या मैदानात सगळ्यांची इच्छा होती गाडी ती हाणावी.
बर.
गाडी थोडीफार अं, कमी जास्त पाहिली गाडी, पण सगळ्यांची इच्छा होती, त्यामुळे आबांनी पण आणि किरणाप्पांनी पण गाडी हाणायचा निर्णय तिथे घेतलेला.
अ, चालतंय. दोन्ही बैलगाडी मालकांना अ, त्यांचं अभिनंदन आणि असंच तुम्ही गुलालात सर्वजण बघायला मिळावं अशी इच्छा करतो आणि मुलाखत थांबवतो. धन्यवाद.
आणि तुम्ही सारखं सारखं.